नमस्कार मित्रांनो, आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आपल्या पिकासाठी आपण औषध आहे मित्रांनो. बघा कोमट आहे मित्रांनो, त्याला आपण आता माती आणलेलं आहे मित्रांनो पडण्यासाठी. तर मित्रांनो, अद्रक पिकाला काही औषधी ते सोडण्याची घाई करू नका मित्रांनो, कारण की सड लागल्याचा प्रकार खूप जादा वाढलेला आहे मित्रांनो. सड लागू शकते, पण त्याचं सडचं काही सांगता येत नाही मित्रांनो. पाऊस जादा कमी त्याच्यावर काही नाही, पाऊस कमीच आहे मित्रांनो आपल्याकडं, पण सड लाग परिणाम बी वाढू शकतो मित्रांनो. सध्या आपल्या प्लॉटमध्ये काही सड दिसत नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकता. सडी बिडीचा काही विषय दिसत नाही मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, आपल्या प्लॉटला आता एक दीड महिना झालेला आहे मित्रांनो. दीड महिन्याला काही दोन एक चार कमी जादा होऊ शकते मित्रांनो, पण दीड महिना झालेला आहे. तर असं प्लॉट आहे मित्रांनो आपला. अजून तर काही त्याच्यामध्ये सडी बिडीचा परिणाम काही जास्त नाही मित्रांनो, पण पुढं नाही सांगता येत काय होऊ शकतं ते. हे आपली कपाशी मित्रांनो, एक्क्याण्णव एकवीसशे व्हरायटी आहे. दुसरी फवारणी बी फुलाची झालेली आहे मित्रांनो कपाशीला. तर तर मित्रांनो, आपला आला प्लॅट कसं वाटलं, आलेचा प्लॅट, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.